सायंकाळी सात ते अकरा वाजण्याच्या दरम्यान घरफोडी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना नागपूर पोलिसांनी अटक केली आहे. रजनीकांत चानोरे आणि प्रताप उरकुडे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. आरोपींनी पोलीस ठाणे सदर हद्दीत राहणारे व्यावसायिक बलजिंदर सिंग नय्यर यांच्या घरात घरफोडी करत तब्बल पासष्ट लाख रुपयांची रोख रक्कम तसेच सोन्या चांदीसह एकूण सुमारे तीन कोटी पंचवीस लाख रुपयांचा ऐवज चोरून नेला होता. चोरीनंतर आरोपींनी दिल्लीतील एका पबमध्ये मोठ्या प्रमाणात पैसे उडवले. त्यानंतर विमानाने प्रवास करत पुणे, मुंबई आणि अहमदाबाद येथे वास्तव्य केले. दरम्यान नागपूर गुन्हे शाखेने या प्रकरणात तांत्रिक तपास सुरू केला. मोबाईल लोकेशन आणि इतर तांत्रिक पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी पुण्यातील एका हॉटेलमध्ये सापळा रचत दोन्ही आरोपींना शिताफीने ताब्यात घेतलं. विशेष म्हणजे आरोपी रजनीकांत चानोरे याच्यावर पूर्वीच तब्बल दोन डझनहून अधिक गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना सहा फेब्रुवारी पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून चोरीतील उर्वरित मुद्देमाल जप्त करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.